चांग भले, चला.
तुम्हाला माहिती नाही मातीचा.
शनाया.
आंघोळ आता धुतली आहे ना ग तुला?
कुठे चाललाय तुम्ही?
आम्ही डोंगरावरती चाललोय. पप्पा, इकडे पण खराब होणार आहे ना. आजची ट्रेकिंग मजेदार, अमेझिंग आणि धमाकेदार होणार. तर चला, बघूयात आपण आम्ही कुठपर्यंत चालू शकतो.
ठीक आहे, चला बघू. चले शनाया.
खडखड आहे काय? वेगळ्या नाही या खतरनाक पक्षींसोबत.
कोण करत?
शनाया. पप्पा पुलावरून घेऊन आले. जेव्हा माझा जन्म झालेला तेव्हा पप्पा 200 त्यांची पप्पा शनाला घेऊन आले आणि ते मध्ये खूप लहान होते तेव्हापासून ती आमच्याकडे राहते आणि बघा ना, आता ती केवढी मोठी पण झाली आहे. आणि ती माझ्यासोबत वाढत चालली आहे, पण माझं एज खूप आहे, पण ती खूप लहान आहे अजून सुद्धा. ती 6 वर्षाची आहे ती. वीरा एवढी, वीरा एवढी.
काय काय शनायामुळे काय करतं मग?
त्यामुळे आम्हाला समजतं की पुढे कुठे खतरा आणि कुठे नाही.
खतरा म्हणजे कसला खतरा असेल पुढे?
साप.
बघितलंयस का साप कधी तू? कोणता साप बघितलेला?
कोबरा. कोबरा आमच्या शाळेत होता ती.
शनायामुळे काय बघितलं तुम्ही? काय करते तिचं? हा.
आपण एकदा गेलो तेव्हा आम्ही दोघी होतो, तेव्हा बघ एक साप आला पुढून.
हम्म, हम्म, हम्म. दामून होती ती.
बाबा, पण यावेळेस आम्हाला
तो बघ, आता सगळ्यात वरचा थापा दिसतोय ना तुला, आणि मध्ये जो ब्लॅक कलरचा बघ दगड दिसतोय ना पूर्ण असा खडक, तो बोलतात कडा. त्याच्यामध्ये भैरवनाथांचं हे स्थान आहे, ठीक आहे ना? हा, मग तेवढ्या लांब आपल्याला जायचंय. ते इथून काय 1-1.5 किलोमीटर आहे फक्त.
एक दीड?
हं.
अरे.
ठीक आहे, चला पटापट चला, 11 वाजलेत आता. पळायचं नाही बाळा, पळला तर तुम्हाला दम लागणार, हळूहळू चालत जायचं.
काका, कुत्री पण म्हणजे अशी कुत्री दुसऱ्यांच्या.
पायाची वासाने जाऊ शकते ना आपण.
हो, बरोबर, ते तसं वासावर जातात. त्यांना वास आपल्यापेक्षा जास्त येतो.
वास वास घेत कसं जाते.
तिला माहिती आहे का सगळं?
ती जाते डोंगरात.
काका, तो वाला मोठा वाला खडक का तिथला?
तुला दाखवतो ना, थांब ना. कडा कुठे?
काका,
तुम्ही अजून कधी गेला नाही ना बाळा? ये तुम्हाला जरा मला सांग, इथून एक केशरी कलरचा झेंडा दिसतोय का? दोन झेंडे दिसत आहेत, कुठे आहेत?
हा, तिथं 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 आहे.
हा, मग त्या त्या ठिकाणी आपल्याला जायचं. तिथे आहेत आपले भैरवनाथ. एकदा गजर, गजर एकदा होऊ द्या, गजर एकदा गजर होऊ द्या.
आहेत का हो अजून? आहेत का अजून?
हो, तिथंच असतात. मी काय बोलतोय,
पप्पा, मला नाही दिसत आहे.
चांग भले. चला.
तुम्हाला माहिती नाही, मातीच्या आत ना ते लगेच पाय रुजून जात. हे आपलं स्थान आहे.
काय याच्या, काय या वावरात केलेलं सांग, माहिती आहे का कुणाला?
ह्या वावरात पहिल्यांदा इथे शाळू करतो आम्ही दरवेळेस, आणि ह्या वर्षी सुद्धा इथे शाळूच करणार आहे असं मला वाटतंय.
हा,
त्यासाठी
आता शाळू नाहीत करत, आता पावसाळ्यामध्ये आता नाही.
पावसामध्ये नाही, आपलं जे घर आहे तिथे
आता आपल्याला भुईमुग लावायचं आहे, नाहीतर आपण सोयाबीन लावू शकतो.
जेव्हा सुक्का असताना तेव्हा आपल्या घरातली शाळू हे काम करतात. जसं की जेव्हा आमचं शाळू सगळं काढून वगैरे होतो तेव्हा आम्ही आमची शाळूची एक पार्टी ठेवतो आणि आम्ही दर महिन्याला ठेवतो.
उन्हाळ्यात करायचं असतं. हम्म.
पाय टाका. आमची शाळूची पार्टी होतच राहते. जर तुम्ही ह्याच्यावरती असा जोरात दिला ना पाय तर सगळं शेतात जातं आणि ह्याच्यात आत पाय सुद्धा जातो. बघा, हे खूप रुजणार आहे. बघा, माझा पाय सुद्धा जसं की हा दलदलच आहे असं आहे हे.
मऊ मऊ झाले ना चांगलं.
आमच्या महाराष्ट्रामध्ये दलदल ही गोष्ट कुठेच बघितलेली गेलेली नाहीये. महाराष्ट्राचा कॅपिटल मुंबई.
एकटीच चाललीस का? हे काय, हे का असं माती साठली तिथं माहिती?
मुंग्यांचं आहे का?
वारुळे मुंग्यांचं, त्याच्यामध्ये साप जाऊन बसतो. नंतर मुंग्या बनवतात आणि नंतर साप बसतो त्याच्यामध्ये, नाग बसतो जास्त करून.
बघू मला. चाल.
इथे एक पिवळ्या कलरचा नाग आहे असं मी ऐकलंय, आता मी पण बघितला नाही कधी, घरातल्यांना बघितलंय ह्या वारुळामध्ये.
कोबरा का बाप्पा?
त्यामुळे इथून जाताना जरा नीट जायचं, ठीक आहे ना?
कोबरा का? गाणं का कोणीतरी बाहेर लगेच.
द्या पाण्याची बॉटल द्या मला.
No no no. बाबा, त्यांना त्याचं कुत्रं सगळे ते कोण टाकलं? तोंडाचा वास निघेल, वास. खूप चाललं तर. आपण ना एकदा डोंगरावरती गेलो होतो.
शनाई बघ कसली जोरात पळत आली.
सुरक्षा कवच. माझ्या हातात सुरक्षा
बघ, हा एक कुत्रा आलाय बघ पळत.
मी कोणाचं?
ए, तो असं काय नाही करत, चला भीयचं नाही. आपल्याकडे एक आपलं आहे ना बाळ, आपल्याकडे पण एक आपला रक्षक आहे.
आता आपण ज्यावेळी वर डोंगरावर जाऊ, वरून हा व्ह्यू दिसतो. आता हे तुला शेत दिसतंय ना सगळं, कसं दिसतोय याचा कलर सांग. समज थोडासा ब्राऊन आणि हे आहे ना, वरून तुम्हाला एक कॅडबरी सारखं दिसणार. कॅडबरी असते ना, सेम तसं. एवढं वरनं दिसतं असं वाटतं यार, एक नंबर. हे पूर्ण रान असं दिसतं मस्त. एक व्ह्यू आपल्याला डोंगरातून दिसेल. ठीक आहे ना? गेल्यानंतर असा व्ह्यू हा हे तर बघायचंय ना खरं, वरून जाऊन कसं दिसतंय आपलं गाव. ठीक आहे ना? चला, मग तुम्हाला भूक नाही लागली ना अजून?
नाही. भूक लागली ना.
आज आपला काय बेत आहे जेवणाचा?
मटन, चिकन, रात्री बिर्याणी आणि बाजरीची भाकरी आहे. खुसखुशीत खुसखुशीत असतं, खुसखुशीत.
मस्त जेवणानंतर झोप.
असं जोरात पर्पल दगड.
दाखव.
क्रिस्टल. It is crystal. हे जर आम्ही विकलं तर हे 100 करोडचं आपण पुढे जाणार.
अरे बाबा, भेटले की मला दे मध्ये. ठीक आहे.
फेकलं ते.
विरा गेले पैसे मग.
पप्पा, घ्या की होतं उचलून.
माझ्या कशाला हातात देत आहे? पुढच्या वेळीपासून एक कॅरी बॅग हँडल करा. म्हणजे काही तुम्हाला सापडल्या अशा वस्तू की त्यामध्ये भरून ठेवायच्या. दगडी, वेगवेगळ्या प्रकारचे दगड भेटतात माहिती डोंगरामध्ये.
मला ह्याची माहिती सांग नाही का?
माऊ.
Purple purple.
मी काय सांगतोय ऐका. ह्या जागीवरून डोंगरामधून पॅराशूट यायचं ना, तिथं लँडिंग व्हायचं पहिलं लहानपणी. मग आम्ही यायचो इथं त्यांच्यापाशी पॅराशूट बघायला.
पप्पा,
खाली बघून या, इथं काटे इथं. चप्पल घातली त्याची.
नको तुझ्या बघू ना.
आता आपला हा मला वाटतं दुसरा ट्रॅक आहे ट्रेकिंग. पहिला आपण एकदा मानकरवाडीला केलं आणि आता आपण दुसऱ्यांदा आलोय. पुढच्या वेळीपासून आपण व्यवस्थित शूज येते सर्व घालून येऊ. ठीक आहे.
मी शूजच घालून येणार.
अचानक आलेलीच मजा वेगळी आहे.
पप्पा, बघा, हे क्रिस्टल बद्दल आमच्या बुकमध्ये माहिती आहे. हे क्रिस्टल जादू आहे आणि हे क्रिस्टल महाराजा
हे बघ, एक वारुळ बघा, मुंग्यांनाच केले. कसं केलं एकदम मस्त. आपण हातानं पण असं करू नाही शकत. आणि त्याच्यामध्ये ते होल आहे ना, त्याच्यामध्ये मुंग्या पण बसतात, नाही तर मग नंतर त्याच्यामध्ये साप आणि बाकीचे असं. हा, मग ते तसंच करतात ना, घर बनवतात ते.
पप्पा, आमच्या बुकमध्ये क्रिस्टलचं नाव पण आहे.
नीट ठेवत.
क्रिस्टल आहे. पप्पा, हे बघा काय.
हा, नाही, ते शेण पडलं, त्याची माती झाली.
तुम्हाला माहिती का? मला असं वाटतंय की तिथे ते आधी कोणतरी राहत असणार, असं इमॅजिन करण्यासाठी की बाबा गावातल्या टेंटमध्ये आपण कसं राहतो.
घाट दिसतोय ना आपला महाबळेश्वरचा जाणारा?
पप्पा, मला पप्पा, मला वाटतं की तिथे इमॅजिन करण्यासाठी की ते अशा हटमध्ये राहिले की कसं होतं कॉटेजमध्ये.
पसरणीचा घाट या. नाही ग, अगं हे रानामध्ये आले, आपलं मटेरियल इथे ठेवण्यासाठी एक थोडंसं केली का झोपडी.
पोती आहे त्याच्यात.
तेच बोलतोय ना तुम्हाला.
ते पावसात ना ती पोती वाचवायला असते.
ते आपलं बसण्यासाठी पण होतं ना, काम पण होऊन जाते ना.
आणि त्यांनी पत्र्याचं घर बांधले त्यांच्यासाठी.
छोटस. या, तुम्हाला झोपडी दाखवतो. अशी झोपडी बांधू शकतात. आणि ह्या दगडांवर बघ, रानात आपण आलो, माती आपली भिजलेली असते, आपण या दगडांवर याच्यावर बसू शकतो आरामात मस्त पैकी. तुम्ही पण याच्यावर बसू शकता. आम्ही दिवसभर गुरांकडे आलो की असं बसायचो याच्यावर. लहानपणी तुमच्या एवढं असताना आम्ही गुरांकडे यायचो, गुरं घेऊन घरातली सोडायची. त्या दगडांवर बसा, बघ कसं मस्त फील होते.
एक नंबर वाटतं बा. आणि असं पावसात बघत बसायचं, कसं वाटतं? एक नंबर.
पण आता ह्याच्यात मुंग्या आहेत खूप साऱ्या.
नाही ग, त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं.
चला उठा.
या या, तुम्हाला इथं आपण हे बघता झोपडी.
मला बाप्पा धुवून येते.
फिरायचंय ना?
हो.
ये मग.
पप्पा, त्या झोपडीच्या आत एकदम मस्त होतं.
बसा जाऊन बघ आत काय असलं तर, माहित नाही ना आपल्याला. पहिलं कधी पण लक्ष ठेवायचं काय आहे का नाही. ते काय नाही, असं केली त्यांना बघितली काय निरगुडीच्या काटेत आतून आपलं टाकलेत आणि कागद टाकल्यावरून झालं थोडं सेफ.
पप्पा, तिथे पण असं झोपडे बांधून पण राहू शकतात ती लोक.
कोण राहणार का? तुम्हाला लाईट पाहिजे, सर्व पाहिजे. साईडून साप येते, येऊ शकतात, काही येऊ शकतं ना. सेफ्टी कुठे? पण रानात आल्यानंतर एक थोडंसं निवारा. आपलं गाव कुठे दिसतंय?
तिकडे पुढे.
तर हे पाणी साठले याच्यामध्ये, गुरांसाठी पाणी होऊ शकतं. हा, पुढे जाऊ नका.
घाण पाणी काका पण.
का ना कधी पावसाचं पाणी आहे ग. चतुर आहे, मोठा चतुर आहे, बघितला ना? देव चतुर आम्ही याला बोलायचो. हा मोठा दिसतो निळ्या कलरचा.
तो पप्पा तो.
हा पकडायला नाही भेटायचा खरं, लहान लहान चतुर पकडायचो मी. तुम्ही पकडलेत का कधी?
हो, आम्ही आमच्या क्लासमध्ये पकडलंय. मी मला
हे बघ, हे बघ, हे दिसतंय का हिरवं? हे व्हाईट कलरची फुलं दिसतात ना, याला बोलतात रान गाजर. हे लहानपणी आम्ही खायचो, रान गाजर याला बोलतात. हे दिसतंय ना, याला काढलं ना खालून डोंगरातून खाऊ शकतो आपण.
आता खावा.
बघ, याला खाली असतात आता ते.
झालं तर उगाच परत.
हे बघ, अगं मी तुम्हाला दाखवतोय, लक्ष ठेव ग. बघ, हे दिसतंय खालचं?
हे खायच्या.
अरे हे गाजरच आहे फक्त, हे रान गाजर आहे. हे दिसतंय ना, हे हे आपण खाऊ शकतो. हा, हे खालचं गाजर आहे, याला रान गाजर नाव असतं. आणि याच्यासारखी एक असते खरतवडी, जी बटाट्यासारखी दिसते, ते पण आपण खाऊ शकतो.
खाल्ली आहे, आमच्या क्लासमध्ये आलेली आहे.
अजून असतं परत आपल्याकडं हे असतं, काय म्हणतात त्याला, कारलं. रानातलं एक कारलं असतं, रानटी छोटंसं कारलं असतं, ते पण डोंगरात भेटतं.
इतकंच असतं ते चॉकलेट सारखं.
मध्ये आम्ही घेऊन जायचं. अजून हे एक सांगतो तुम्हाला, रानामध्ये माऊ माऊ.
का ओरडायचंय काय?
हे दिसलं?
निघू का मी?
अगं माझं तर ऐक ना बाबा. हे दिसलं तुम्हाला? हे हे औषधीसाठी आहे. हे दिसतंय ना?
हा.
हं? हे औषधासाठी आहे. तुम्हाला लागलं, काय झालं रानामध्ये, आम्हाला लागलं समजा, आम्ही खेळताना काय करताना, त्याचा हा रस करायचा, रस करायचा, कुरमुडी बोलतो त्याला. आणि हा रस हिरव्या कलरचा तुमच्या त्या म्हणजे आपलं जे लागलं तेव्हा सोडायचा आणि त्या बरं व्हायचं म्हणजे. ठीक आहे ना? आता एकूण वापरतात अजून माणसं रानात. आता आपण कसं आहे मस्त.
मी मला मारून घेते, मी लावते.
असं नाही ग, लागल्यानंतर कधी पण लक्षात ठेवा की हे इलाज आहे आपल्याकडे रानामध्ये. हा, आपण औषध म्हणून त्याला वापरू शकतो.
मला पण दे ना.
धर.
कुठे तर थांब थांबणार आहे.
ठीक आहे बाळा, ते जंगल वाचवण्यासाठी गव्हर्नमेंटने ताब्यात घेतले, कारण लोक पहिल्यांदा जंगल तोडायचे, काय करायचं तर लक्ष ठेवण्यासाठी मग गव्हर्नमेंटनं त्याला तसं केलं फॉरेस्ट की बाबा आम्ही व्यवस्थित सांभाळतो, झाडं लावतो. हे दिसत नाही निरगिल ते उंच उंच झाडं आहेत ना, त्यांना बोलतात निरगिल. परत त्याच्यामध्ये निरगिल लावली, आवळा लावलेला आहे, अशी भरपूर झाडं लावलेत की आता या डोंगरावर झाडं नाहीत ना अजिबात, म्हणून ती झाडं लावले ते गव्हर्नमेंटनं आणि ते व्यवस्थित ठेवलीत लावून की बाबा इथं गुरं सोडू नका, तोडू नका. मग ती राहिली आणि आता ही मोठी झाली, मोठी झाली की मग परत आपला डोंगर एक नंबर दिसणार.
हिरवागार होईल का?
ये.
खाऊन टाकणार ना.
गुरांना सोडलं तर गुरं तोडणार ती झाडं, नाहीतर खाऊन.